बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग अकरावा. अवघ्या दहा मिनिटात राम रघुनाथरावांच्या घरी आला. त्याने पटकन स्वतःच्या गाडीने रघुनाथरावांना दवाखान्यात ॲडमिट केलं. लगेच ट्रीटमेंटला सुरुवात झाली. संध्याकाळपर्यंत त्यांची प्रकृती स्थिर झाली. स्वाती, सुधीरही येऊन गेले. पुढे मग अँजिओग्राफी झाली. बरेच ब्लॉकेजेस होते. मग अँजिओप्लास्टी झाली. राम, शाल्मलीला काही कळवू नकोस, घाबरून जाईल ती. नाही कळवत. राम, उद्या डिस्चार्ज मिळतोय. होय, पण मी त्या माझ्या घरात जाऊ इच्छित नाही. मी त्या घरात जास्त दिवस जगू शकणार नाही, असं म्हणून रघुनाथरावांनी डोळे मिटून घेतले. म्हणजे म्हणजे काल परवापर्यंत जगावंसं नव्हतं वाटत, पण आता मृत्यूचं सावट दूर व्हावंसं वाटतं, जगावंसं वाटतं. का जगावंसं वाटतं? जगण्याची ओढ ही मृत्यूच्या भयाने अधिक वाढते का? मी एकटा एकाकी होतो, तरीही आतून जगण्याची तीव्र इच्छा होती. रघुनाथ, रामच्या आवाजाने मी भानावर आलो. बोल, मी तुला माझ्याकडे घेऊन जाईन. धन्यवाद राम, सध्यापुरता तू माझा प्रश्न सोडवलास. पुढं मी माझी काहीतरी व्यवस्था बघेन. आता पुढचं मी बघेन. तू शांत झोप, आराम कर. राम रघुनाथरावांना स्वतःकडे घेऊन आला. रघुनाथरावांची सगळ्यांनी छान बर्दास्त ठेवली. रामची पत्नी मिता त्यांच्याकडे लक्ष देऊन असायची. त्यांचं खाणं पिणं, औषध पाणी, पथ्य सारं व्यवस्थित सांभाळायची. एक दिवस येऊन सुधीरने गोंधळ घातलाच. आम्ही असल्यावर लोकांकडे राहता? सुधीर म्हणाला. रघुनाथराव काहीच बोलले नाहीत. रामच म्हणाले, आम्ही लोक नाही आहोत, पण काका माझ्या तोंडात कुणीही शेण घालणार नाही. सुधीरचं वाक्य अर्धवटच तोडीत राम म्हणाले, आणि हो, रघुनाथची प्रकृती बरी नाही, तेव्हा वादाचे प्रसंग टाळावेच असं मला वाटतं. सुधीर आतल्या आत जळत बसून राहिला. रघुनाथरावांची प्रकृती हळूहळू ठीक झाली. मित्रा, आज खूप फ्रेश वाटतंय मला.
येतो जरा फिरून, रामच्या बायकोला रघुनाथराव म्हणाले. दादा खूप लांब नका जाऊ. नाही ग, इथंच जातो समोरच्या बागेत. रघुनाथराव बागेत गेले. बराच वेळ बसले. तिथे ओळखीचेही बरेच भेटले. का हो, हल्ली भावाकडे राहताय म्हणे? प्रकृती अस्वास्थ्यामुळे राहावं लागतं. पण आपलं घर सोडून? लोकांच्या बोलण्यातील कुजका वास रघुनाथरावांपर्यंत पोहोचला. काय करावं कळत नव्हतं. मनाला आनंद मिळावा, शांती मिळावी म्हणून ते इथं फिरायला आले होते. पण मन पुन्हा गढूळ झालं होतं. जे टाळण्याचा प्रयत्न करावा तेच समोर येत होतं. त्याने मग मनाशी काहीतरी निर्णय घेतला. घरी आले. थकलात का भाऊजी? घरी जाऊन सोप्यावर मी बसल्या बसल्या मिता म्हणाली, नाही ग, पण चेहराच सांगतोय. मिताच्या शब्दात काळजी होती. आपण उभारी धरायची म्हटली तरी तसं नाही ना घडत. का, काय झालं? काही नाही. मला पाणी दे आणि थोडा चहा करशील तर बरं होईल. आत्ता करते भाऊजी आल्याचा चहा. मिताने आधी पाणी आणून दिलं, मग चहा. चहासोबत चार बिस्किटं. अगं बिस्किटं कशाला, घ्या भाऊजी, सकाळचं जेवण होऊन बराच वेळ झाला. मिताच्या प्रेमळ बोलण्यानं मन सुखावलं त्यांचं. प्रेमाचा ओलावा जवळ असणं किती आवश्यक आहे हे आज त्यांना प्रकर्षानं जाणवत होतं. तिकडे स्वाती व सुधीर बाहेरील लोकांसमोर रघुनाथरावांची बदनामी करीत होते. त्यामुळे रामकडेही लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलत होता. रघुनाथराव त्यामुळं व्यथित झाले. त्यामुळे रात्रीचं जेवण आटोपल्यानंतर त्यांनी राम आणि मिताजवळ हा विषय काढला. राम, मी इथून जायचं म्हणतो. का? कुठे? ते ठरवलं नाही. ठरवलं नाही आणि मग जायची भाषा कशाला? आणि रघुनाथ, मी तुला वाऱ्यावर सोडणार नाही. माझ्यासोबत तुझीही बदनामी होते. मी भीत नाही. आज एक जण भेटला होता, तो सांगत होता, सुधीर म्हणतोय म्हणे की बाबाजवळचं जे काही आहे ते रामकाकांना देणार आहेत आणि म्हणून रामकाकांनी बाबांना ठेवून घेतलंय. रघुनाथ, मी हे तुला सांगणार नव्हतो, पण विषय निघाला म्हणून.
राम, मला माहिती आहे सुधीर कुठल्या प्रवृत्तीचा आहे तो. काहीही म्हणू शकतो. त्यानं पद्धतशीरपणे सार आपल्याकडे ओढून घेतलंय. घर नावावर करून द्या म्हणून मागे लागला होता. अरे आज ना उद्या ते त्याचंच होणार आहे ना. पण ह्यानं असा आग्रह का धरावा ह्याचंच नवल वाटतं. त्याच्या नावावर घर करू नकोस, मी आहे तोपर्यंत तरी नाही. आणि प्रभाचे अकाउंटंटला असलेले पैसे, दागिने सारं काही त्यानं घेतलंय. निदान माझ्या अकाउंटंटचे पैसे माझ्या मृत्यूनंतर शालमलीला मिळावे अशी मी व्यवस्था करणार. बरं, एक राहिलं सांगायचं. सांग ना. मी वृद्धाश्रमात राहायला जायचं म्हणतोय. काय? राम आश्चर्यानं म्हणाला. होय, तू चौकशी कर. नाही भाऊजी, आम्ही तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. मिता, तू परिस्थिती लक्षात घे. इथे मला काही कमी नाही, पण मन ही नीट राहावं असं वाटत असेल तर दूर कुठेतरी जायलाच हवं ना. आणि वृद्धाश्रम जवळ नको, दूर हवा, जिथं कुणीही ओळखीचं भेटणार नाही. रामनं चौकशी केली आणि रघुनाथराव संजीवनमध्ये राहायला आले. अतिशय अलिप्तता आली होती त्यांच्यात. कधी कधी ते शाल्मलीशी फोनवरून बोलायचे. ती रडायची, म्हणायची, माझ्याचकडे या बाबा, मी असताना तुम्ही वृद्धाश्रमात राहायचं म्हणजे. हे बघ, मी इथं आनंदात आहे. आणि एक सांग, तुझ्याकडे नेहमी करता राहणं मला बरं वाटेल का? तेही खरंच बाबा, तब्येतीची काळजी घ्या. मीही अगदी ठणठणीत आहे, हसत हसत रघुनाथराव म्हणाले. हळूहळू ते वृद्धाश्रमात रमले होते. पण आतलं मन कधी कधी घातलेलं निग्रहाचं कुंपण तोडून सैर भैर धावायचं. रघुनाथराव पुलावरून उठले आणि त्यांची पावलं झपाझप संजीवनकडे चालू लागली. एक दिवस छोटू गावाला जाऊन आला. सोबत मावशीला आणलं. तिला बघून जनाआजीला खूप आनंद झाला. साऱ्यांना सांगत होत्या, माही सखूबाईन व्हय म्हणून. सखूबाई सगळ्यांची गप्पा करायची, सर्वांच्या खोल्यांतून चक्कर मारायची, सर्वांना सांगायची, माया जनीकडं ध्यान द्या, लय सोसलं तिनं.
सकाळची स्वयंपाकाची वेळ होती. काही वृद्ध बाहेर फिरत होते, काही खोलीत होते, कुणी ध्यान करीत होते, कुणी पूजा करीत होते, तर कुणी पोथी वाचत होते. गोपिका यशोधरा पालेभाजी तोडत होत्या. सखुबाई येऊन तीही भाजी तोडायला मदत करू लागली. काय म्हणता सखुबाई? गोपिका म्हणाली. काही नाही बाई, उद्या जाईन म्हणतो. का राहून जा ना? बाप्पा कित्येक दिवस राहावं. पण सखुबाई, तुम्हाला चष्मा नाही लागला? बिना चष्म्याने भाजी निवडता, आम्हाला तर चष्म्याशिवाय दिसतच नाही. हो, अजून तर नाही लागला. बाई एक सांगू काय तुम्हाला? सांग ना. म्या डोळे दान करायचं ठरवलं, म्हणजे केलेच समजा ना. काय सांगताय सखुबाई? यशोधरा म्हणाली. मग माया बुड्याची बी लई इच्छा होती, पर त्याले ने पावं तर डाक्टर काही आले नाही डोळे काढाले. पर म्या पोरायले सांगून ठेवलं का बुड्याच्या वक्ती जे झालं ते झालं, पण माया वक्ती असा नका होऊ देऊ. बाई मेल्यावर आपली काय ती निशाण राहिली पाहिजे ना वा. बापरे सखूबाई, किती छान बोलतात तुम्ही. हे आम्हालाही नव्हतं सुचलं, पण आता आम्हीही नेत्रदान करू. यशोधरा, आज आपल्या सगळ्या वृद्धांना आपण सांगू नेत्रदानाबाबत. सखूबाईचं उदाहरण देऊ. डॉक्टर संजयना सांगून फॉर्म बोलू. कशी आहे आयडिया? गोपिका म्हणाली. एकदम छान. यशोधरानं गोपिकेच्या म्हणण्याला दुजोरा दिला आणि गोपिका यशोधरा यांनी संध्याकाळी बाहेर बसल्या वृद्धांना नेत्रदानाबद्दल सांगितलं. सखूबाईचं उदाहरण दिलं. चला, कोण करणार नेत्रदान? पण ते डोळा काढतील म्हणजे? नाना काका म्हणाले. डोळा नाही काढत काका, ते डोळ्यातील एक छोटासा पडदा काढतात, पुन्हा डोळा पापण्याने झाकून टाकतात. ठीक, तर मग मी तयार आहे. चला हात वर करा. कोण करणार नेत्रदान? बहुतेक सगळ्यांनी हात वर केले होते. मग नेत्रपेढीतून फॉर्म मागवले गेले. फॉर्म भरले. सर्वांनी फॉर्मवर सह्या केल्या. या कामी गोपिका आणि यशोधराने पुढाकार घेतला. दोन दिवसांपूर्वी संजीवनमध्ये दाखल झालेली वैजयंती सर्वांमध्ये लगेच मिसळून गेली.
छान. पन्नास पंचावन्न वगैरे वय असेल. राहणं अगदी नीटनेटकं होतं. केसांचा बॉयकट, निमगुरी, टपोरे डोळे, मध्यम उंची आणि बारीक अंगकाठी. राहणं, वागणं, बोलणं सारं कसं चटपटीत. त्यामुळं पाच वर्षांनी ती लहान दिसायची. गोपिका यशोधराच्याच खोलीतच वैजयंताने राहणं पसंत केलं. खोली प्रशस्त होती. खिडक्यांमधून डोंगर दिसत होता, झाडं झुडं दिसत होती. शंकरपाळी खाता का? वैजयंतीनं गोपिकाने यशोधराला विचारलं. अगं पण आता नाश्त्याची वेळ होईल ना. हो दे ग, चार शंकरपाळे तोंडात टाकल्यानं काय पोट थोडंच भरणार आहे, घ्या. असं म्हणून शंकरपाळ्यांचा डबा वैजयंतीनं दोघींसमोर धरला. दोघींनी मुठमुठ शंकरपाळी उचलली. तोंडात शंकरपाळी टाकताच यशोधरा म्हणाली, वा मस्त, खरंच छान झालेत शंकरपाळे, मीच केलेत. अरे वा, सुगरण आहेस तू. येतो थोडं बऱ्यापैकी. माझ्या मुलालाही अशा शंकरपाळ्या खूप आवडतात, जिरे घालून केलेली, कमी गोड, खुसखुशीत. आणि सुनला बेसनचे लाडू, त्यांची चव उद्या देईन. कुठे असतो मुलगा? लंडनला गेला नुकताच. मला एकटीला ठेवून जाताना त्यालाही जरा जडच गेलं. सून तर म्हणाली, आई तुम्हीही चला, पण तिथं जाऊन मी काय करू? ते दोघं तिथं जॉबवर आहेत, ते जॉबवर जाणार. महिन्या दोन महिन्यांसाठी तिकडं राहणं ठीक आहे, पण नेहमी करता नको रे बाबा. डब्याचं झाकण बंद करत वैजयंती म्हणाली, काय करतो मुलगा? मुलगा आणि सून दोघंही सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. माझा मुलगा तर चांगला आहेच, पण सून त्याच्याही पेक्षा चांगली आहे. सारखी मम्मी मम्मी करत असती. कधी कधी ती माझ्याकडनं केस विंचरून घ्यायची. आणि तुम्हाला सांगते, तिचे केस म्हणाल तर हे एवढे हातभर लांब सडक, काळे भोर, किंचित कुरळे, घनदाट आणि चमकदार. मी म्हणायचीही तिला, तुझ्या ह्या जंगलातच माझा पोरगा अडकून पडला ग भाई. ती हसायची. मग हसली की छान दिसायची. तिच्या दोन्ही गालावरच्या खळ्या मोठ्या गोड दिसत. छान, सुनेचे हातभर लांब आणि सासूची बॉयकट. गोपिका हसून म्हणाली. वैजयंतीही हसली.
तिकडं मुलं आता एवढ्यात गेलेत का? यशोधरा म्हणाली. पंधरा दिवस झालेत. तो गेला तिकडे, पण त्याला काळजी इकडचीच. म्हणायचा, आई तू मामांकडे नाही तर काकांकडे राहा. मी सरळ नाही म्हणून सांगितलं. अगं कुणाकडे का म्हणून राहायचं, आपलं घर असताना आपलं ओझं त्यांच्या खांद्यावर कशाला? त्याला याची फार चिंता होती. एकटी राहू नकोस असं म्हणाला. तो तयारच नव्हता मला एकटीला राहू द्यायला. स्वतःचं जाणंच कॅन्सल करायला निघाला. म्हटलं वेडा आहेस का? मी माझी सोय बघते, वृद्धाश्रमात राहीन, चार बरोबरीचे लोक राहतील. हे मात्र त्यानं मग मान्य केलं. तो परत येईपर्यंत कुठेतरी वेळ घालवायचा म्हणून इथं आले. कधी येणार तो कुणास ठाऊक. सध्या तरी सारं अनिश्चित आहे, पण येईन म्हणाला. आता तो निश्चिंत आहे. त्याचा फोन आला तेव्हा मी अगदी मजेत आहे असं सांगून टाकलं. नऊ वाजले. बेल वाजली. सगळे नाश्त्यासाठी खाली निघाले. वैजयंतीने आपली ओढणी नीट करीत शंकरपाळ्यांचा डबा उचलला आणि म्हणाली, चला. अगं बाई, पण हा डबा कुठे घेऊन चाललीस? सगळ्यांनाच देते ना थोडे थोडे, माझ्या हातची चव, हसत वैजयंती म्हणाली. आज सर्वांसाठी बटाटे पोहे केले होते आणि प्लेटमध्ये त्या पोह्यांच्या शेजारी मुठमुठ शंकरपाळी होती. सर्वांनी वैजयंतीच्या शंकरपाळ्यांचं कौतुक केलं. या साऱ्याने वैजयंतीचा चेहरा आनंदाने फुलून आला होता. छान झालेत शंकरपाळे, माई म्हणाल्या. कुठे गेलेत हो? आईने विचारलं. आणि मग गोष्टी वेल्हाळ वैजयंती शंकरपाळ्यांची रेसिपी सांगण्यात दंग झाली. वैजयंतीबाई, काय सामान लागतं ते सांगा, उद्या घेऊन येऊ आणि कसे करायचे ते सांगा, आम्ही करू, आई म्हणाल्या. आई, मला वैजयंतीबाई काय म्हणता, साधं वैजयंतीच म्हणा. आणि हो, मी करू लागणार शंकरपाळी. काय बरं तुझ्या मनाने, आई हसून म्हणाल्या. आहेत का अजून शंकरपाळी? वर्तक म्हणाले. तळलेले पदार्थ जास्त खाऊ नयेत, नाना काका गमतीनं म्हणाले. काय होईल खाल्लं तर, तब्येतीला सोसवणार नाही एवढंच ना. इथं कुणाला जास्त जगायची इच्छा आहे? एकदाच गेलेलं बरं.
वर्तक काय हे, कुठला विषय कुठे नेऊन ठेवता? आई म्हणाल्या. खोटं सांगतोय काय? वर्तक म्हणाले. होय, खोटंच सांगता, गोपिका म्हणाली. थांबली ती क्षणभर, पुन्हा म्हणाली, कितीही वाईट प्रसंग आला तरी माणूस जगण्याची आशा सोडत नाही. कशाला आलो आपण इथं? जगण्यासाठीच ना. तसं पाहता मरण्याचे मार्ग काय कमी असतात? पण आयुष्यात वारंवार वाट बदलवून जगण्यासाठी आनंदाचे स्रोत शोधतच असतो ना आपण. खरंय तुझं, वैजयंती म्हणाली. सारे गंभीरपणे हे ऐकत होते. पुन्हा वैजयंतीच म्हणाली, वर्तक, मरणाची एवढी घाई कशाला? अहो, वेळ आली की जायचंच आहे सगळ्यांना. कुणी कितीही थांबवलं तरी तेव्हा नाहीच थांबणार आपण. आणि हे बघा, कुणीही सिरियस होऊ नका. उद्या आम्ही शंकरपाळी करणार आणि प्रत्येकाला फक्त मुठभरच मिळणार. काय आई? आईकडे हसून बघत वैजयंता म्हणाली. रघुनाथराव मनाशीच म्हणाले, किती योग्य बोलते ही वैजयंती. मृत्यू आपल्या जवळ आला तेव्हा आपल्यालाही जगावंसं वाटत होतं. खरं तर मानव जन्म एकदाच मिळतो म्हणतात, मग ते आपणहून संपवण्याचा विचार कशाला करायचा? येऊ देत ना कितीही वादळं, झेलूया. फक्त ती वादळं झेलण्याचं सामर्थ्य परमेश्वरानं द्यावं, बस. श्यामपंत, तुम्ही स्वतःबद्दल बोलला नाहीत कधी? एक दिवस रमा काकूंनी ध्यान करून बाहेर आलेल्या श्यामपंतांना विचारलंच, काय बोलू काकू? काही पण. श्यामपंत हसले. जरा वेळ शांत बसून राहिले. मग म्हणाले, प्रत्येकाला दुसऱ्याच्या आयुष्याबद्दल खूप उत्सुकता असते नाही? तसं काही नाही श्यामपंत, मी आपलं सहज विचारलं. माझे नातेवाईक अधूनमधून भेटायला येतात. ते त्यांना माझ्याबद्दल प्रेम वाटतं, आदर वाटतं म्हणून. बायको तर अजूनही म्हणते घरी चला म्हणून, पण माझंच मन संसारात रमत नाही. सारं मिथ्या वाटतं. सारं घरात असूनही शांती नाही जीवाला. माझ्यावरती माझं कुटुंब अवलंबून होतं, त्यामुळे इच्छा असूनही मी घर सोडू शकत नव्हतो, नोकरी सोडू शकत नव्हतो. आता मुले करती झालीत. त्याच्या आईला त्यांच्या स्वाधीन केलं. म्हटलं, ही तुमची माऊली आहे, हिला अंतर देऊ नका. घराला जपा, घरपणाला जपा, घरातील माणसांनाही जपा आणि मला घर सोडण्याची परवानगी द्या.
पण बाबा, तुम्ही असा अचानक निर्णय का घेतलात? मन नाही रमत रे, अध्यात्माचा ध्यास लागलाय. शांती शोधायची म्हणतोय. बघूया कुठे सापडते का. हा हा संसार नकोसा झालाय. आणि असं म्हणून मी सारी आवराआवर केली. नोकरी सोडलीच होती आणि गावापासून दूर असलेल्या ह्या जंगलात आलो. खूप पोथ्या पुराण वाचतो. मन विचलित होऊ नये असं वाटतं, पण जेवढं त्याला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करावा तेवढं ते जास्त दाव सोडण्याचा प्रयत्न करतं. नाठाळ वासरासारखं. ध्यानधारणा करायला बसावं तर मन एकाग्र होत नाही. अनेक विचार आगंतुकासारखे मनात डोकावतात. कळत नाही काकू मनाला कसलं कुंपण घालू. जमेल श्यामपंत, सगळं जमेल. भक्तीची आस व्यर्थ नाही जाणार. बघूया बघूया त्याच्या मनात काय आहे ते. तसाही परमेश्वर सर्वत्र आहे, फक्त आपल्याला त्याचं रूप बघता आलं पाहिजे. प्रयत्न करतोय. गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, यो मा पश्यति सर्वत्र सर्वंच मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि सच्च मयि न प्रणश्यति. म्हणजे जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्ये पाहतो त्याला मी कधी दुरावत नाही, तसेच तोही मला दुरावत नाही. तसेच संत मुक्ताबाई म्हणते, योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही संत सुखे व्हावे पाणी. योगीराज ज्ञानेश्वर महाराजांनी ताटी उघडावी म्हणून मुक्ताबाई ह्या शब्दात त्यांची आर्ततेने विनवणी करते. तसंच माझंही मन आतून आक्रोश करतंय, परमेश्वरा दार उघडा, दार उघडा परमेश्वरा, मला पायांजवळ येऊ द्या. आणि भोवतीची मंडळी भारावून श्यामपंतांकडे बघत होती. लहान मुलाने आईचा ध्यास घ्यावा तसे श्यामपंतांचे झाले होते. त्यांनाही ध्यास लागला होता परमेश्वर भेटीचा. खरंच भेटेल का परमेश्वर? श्यामपंतांच्या मनात अजूनही हा प्रश्न होताच. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.